नमस्कार रसिक श्रोते हो, मी निर्मला नगरकर. संस्कृत सुभाषित सौरभमध्ये आपलं अगदी मनःपूर्वक स्वागत आहे. शेक्सपियरने म्हटले की नावात काय आहे आणि सुभाषितकारांनी म्हटले की किं वाससा विचारणीयं खलु. वासस म्हणजे वस्त्र, आपण जे परिधान करतो ते कपडे, आपला पेहराव, आपली वेशभूषा, आपल्या व्यक्तिमत्वाचा अविभाज्य भाग असलेली ही आपली वेशभूषा. एखाद्या व्यक्तीची प्रथमदर्शनी जर छाप पडत असेल तर ती त्याच्या कपड्यांमुळेच, त्याने परिधान केलेल्या नीटनेटक्या वस्त्रप्रावरणांमुळे. आणि त्यासाठी खूप महागडे उंची वस्त्रच पाहिजेत असं काही नाही. अगदी साधे, स्वच्छ, उत्तम रंगसंगती साधलेले, आपल्याला शोभून दिसणारे असे कपडे जर आपण परिधान केले तर आपल्या व्यक्तिमत्वाला नक्कीच उठाव येतो. आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की एक नूर आदमी दस नूर कपडा. आजच्या कॉर्पोरेट विश्वात काम करणाऱ्यांना तर अशा टापटीप राहणीचं वेगळं महत्त्व सांगायलाच नको. आपल्या व्यक्तिमत्वामुळे, आपल्या व्यक्तिमत्वामध्ये कपड्यांनी किती भर घातलेली असते हे पाहण्यासाठी आपण एक छानशी गोष्ट ऐकूया. कधीकधी काय होतं की एखादी व्यक्ती अतिशय विद्वान असते, पण त्याने उत्तम पेहराव न केल्यामुळे त्याच्या विद्वत्तेची काहीही कदर होत नाही. त्याची योग्यता किती आहे हे जेव्हा तो बोलायला लागतो तेव्हा कळते, पण पहिली छाप तर त्याच्या वस्त्रांमुळेच पडलेली असते. आणि म्हणूनच सुभाषितकार असं म्हणतायत की वासप्रधानम खलु योग्यतायाः, तुमची योग्यता, पात्रता किती आहे त्यापेक्षा तुमच्या कपड्यांनाच जास्त महत्त्व आहे. वासः प्रधानम, वासः म्हणजेच वस्त्र, ती प्रधान आहेत. खलु योग्यतायाः, तुमची योग्यता किती आहे, पात्रता किती आहे ही नंतरची गोष्ट. जेव्हा तुम्ही बोलायला लागता तेव्हा तुमची पात्रता किती आहे हे समोरच्याला लक्षात येतं. तुमचं वाचन किती आहे, तुम्ही किती बहुश्रुत आहात हे तुमच्या बोलण्यातून प्रतिबिंबित होत असतं. पण तो दुसरा भाग झाला. पहिला भाग तर आहे वेशभूषेचाच. आणि हेच या गोष्टीमधून आपल्याला शिकायला मिळतं. एका गावामध्ये एक अतिशय गरीब मनुष्य राहत होता. तो खूप विद्वान होता, पण त्या गावात त्याची काही कदर होत नव्हती. अतिशय दारिद्र्यामुळे तो अगदी पिचून गेला होता. म्हणून त्याच्या बायकोने त्याला सल्ला दिला की या खेडेगावात काहीच मिळत नाही आपल्याला, काही धनप्राप्ती होत नाही, तर आपण शेजारच्या महानगरात जावे आणि एखाद्या धनिकाकडून काही मदत मिळते का ते पाहावे. ह्या गरीब बिचाऱ्याने आपल्या बायकोचा सल्ला ऐकला आणि तो महानगरामध्ये प्रवासाला गेला. महानगरामध्ये गेल्यावर एका धनिकाच्या दारात तो गेला. प्रवासाने त्याचे कपडे आधीच फाटके तुटके जीर्ण कपडे प्रवासाने मळून गेलेले होते आणि त्याचा तो अवतार बघून त्या धनिकाने तर त्याला दारातूनच हाकलून दिलं, हा कुणीतरी भिकारी आलाय असं समजून.
तो खिन्न मनाने एका धर्मशाळेत उतरला आणि त्याचा तो दुःखाने विदीर्ण झालेला चेहरा बघून सहप्रवाशाने त्याला विचारलं की काय झालं, आणि त्याने घडलेला प्रसंग सांगितला. ते ऐकून त्या दयाळू प्रवाशाने त्याचा स्वतःचा उत्तम पोशाख या दरिद्री माणसाला घालायला दिला. दुसऱ्या दिवशी तो मनुष्य तो सहप्रवाशाने दिलेला उत्तम पोशाख घालून पुन्हा त्याच धनिकाच्या घरी गेला आणि त्याचा तो उत्तम पोशाख बघून त्या धनिकाने त्याला अगदी आदराने घरामध्ये बोलवलं की हा कोणीतरी चांगला मनुष्य दिसतोय असं वाटून त्याने त्याला घरात बोलवलं, त्याचं आगत स्वागत केलं, त्याचा मानसन्मान केला. आणि जेव्हा त्या व्यक्तीने बोलायला सुरुवात केली तेव्हा त्या धनिकाला त्याची विद्वत्ता समजून आली आणि मग त्याने त्याला काल दिलेल्या वागणुकीचं पश्चाताप त्याला झाला आणि भरपूर मानसन्मान आणि बक्षिसी त्या गरीब मनुष्याला दिली. असं हे कपड्यांचं महत्त्व. केवळ कपड्यांवरून एखाद्या माणसाची परीक्षा होत असते. म्हणूनच सुभाषितकारांनी म्हटले की वासः प्रधानम खलु योग्यतायाः, योग्यता किती आहे त्यापेक्षा कपड्यांनाच अधिक महत्त्व आहे. यामध्ये थोडासा विनोदाचा भाग सोडला तरी आपण सुभाषित ऐकूया आणि नंतर त्याचं स्पष्टीकरण. सुभाषित असं आहे, वासः प्रधानम खलु योग्यतायाः वासो विहीनम विजहाति लक्ष्मीः पीतांबरं वीक्ष ददौ स्वकन्यां दिगंबरं वीक्ष विषम समुद्रः. वासो विहीनम विजहाति लक्ष्मीः, ज्याच्याकडे उत्तम कपडे नाहीत त्याला लक्ष्मी सोडून जाते असं सुभाषितकारांनी म्हटले. वासः प्रधानम खलु योग्यतायाः, योग्यतेपेक्षा कपड्यांनाच अधिक महत्त्व आहे. वासो विहीनम विजहाति लक्ष्मीः, ज्याच्याकडे चांगले कपडे नाहीत त्याला लक्ष्मी सोडून जाते. आणि आपलं म्हणणं योग्य उदाहरण देऊन पटवून देणार नाहीत तर ते सुभाषितकार कसले? आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की समुद्र मंथनातून चौदा रत्न निघाली, त्यामध्ये लक्ष्मी आणि हालाहल यांचाही समावेश आहे. याच पौराणिक कथेचा सुभाषितकाराने अतिशय उत्तम उपयोग करून आपलं म्हणणं पटवून दिलेलं आहे. दुसऱ्या ओळीमध्ये त्यांनी म्हटले की पितांबरम वीक्ष ददौ स्वकन्याम, समुद्रामधून लक्ष्मी उत्पन्न झाली म्हणून तिला समुद्राची मुलगी असं मानतात, समुद्रसुता. आणि तिचा विवाह समुद्राने कोणाशी करून दिला? पितांबरम वीक्ष ददौ स्वकन्याम, ददौ म्हणजे दिली, स्वकन्याम म्हणजे स्वतःची मुलगी दिली. आणि कोणाला दिली तर ती विष्णूला दिली. का? तर त्याचं भरजरी रेशमी पितांबर, दागदागिन्यांनी तो लहडलेला असा विष्णू बघून समुद्राने आपली मुलगी, त्याचं उंची वस्त्र पितांबर बघून आपली मुलगी विष्णूला दिली. आणि दिगंबरम वीक्ष ददौ विषम, दिगंबर म्हणजे शंकर. शंकरांचं राहणीमान कसं आहे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. हत्तीचं किंवा वाघाचं कातडं पांघरलेलं, सगळ्या अंगाला चिताभस्म फासलेलं, स्मशानात राहणारं असं ते व्यक्तिमत्व.
अतिशय शक्तिशाली, सगळ्यामध्ये सक शक्तिशाली कोण असेल तर ते भगवान शिव आहेत. ही त्यांची योग्यता जास्त आहे इतर देवांपेक्षा सुद्धा, म्हणूनच त्यांना महादेव म्हणतात, देवांचे देव म्हणतात, देवाधिदेव म्हणतात. म्हणजे त्यांची योग्यता जास्त असूनही त्यांचं वस्त्र बघून, दिगंबर बघून किंवा चर्मांबर बघून समुद्राने त्यांना हालाहल दिलं आहे की नाही? समुद्र मंथनातल्या या गोष्टीचा सुभाषितकाराने किती छान उपयोग केला. रेशमी पितांबर बघून विष्णूला लक्ष्मी दिली आणि केवळ कातडं पांघरलेल्या योग्यता जास्त असूनही त्या शिवाला समुद्राने विष दिलं. आणि म्हणूनच सुभाषितकार म्हणतात की वास प्रधानम खलु योग्यतायाः, योग्यतेपेक्षा कपडेच अधिक महत्त्वाचे. आणि म्हणूनच आपण नेहमीच नीटनेटकं राहिलं पाहिजे, एवढी तरी दक्षता आपण घेतली पाहिजे. या सुभाषितावरून आपल्याला हाच बोध होतो, हो की नाही? आवडलं की नाही हे सुभाषित? जर आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आत्तापर्यंत या चॅनलला ज्या ज्या लोकांनी सबस्क्राईब केले त्यांना मी मनापासून धन्यवाद देते. आजचा हा त्र्याऐंशीवा भाग मी आपल्यापुढे सादर केला आहे. इथून मागचे एक ते ब्याऐंशी भागांमध्येही अतिशय वेगवेगळ्या विषयांना स्पर्श करणारे, चमत्कृतीपूर्ण आणि बुद्धीला चालना देणारी अनेक सुभाषितं या चॅनलमधून सांगितली गेलेली आहेत. माझी सर्वांना विनंती आहे की आपण ते भागसुद्धा नक्की बघावेत. आपल्याला बौद्धिक आनंद निश्चितच होईल आणि चार क्षण विरंगुळ्याचे सुद्धा मिळतील. भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.